तर आता एक आनंदाची बातमी समोर येत आहे. बारी समाजाचे दैवत संत रुपलाल महाराज यांचे भव्य असे स्मारक आणि महामंडळाला मान्यता मिळाली आहे. राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी 28 जून रोजी सभागृहात सादर केलाय. या अर्थसंकल्पात संत रुपलाल महाराज यांचे भव्य राष्ट्रीय स्मारक उभारण्यासाठी तसेच बारी समाज बांधवांच्या आर्थिक तसेच शैक्षणिक उत्थानासाठी संत रुपलाल महाराज यांच्या नावाने आर्थिक महामंडळ स्थापन केले जाणार असल्याचे त्यांनी आज सभागृहात अर्थसंकल्प मांडत असताना जाहीर केले. 2023 सालच्या पावसाळी अधिवेशनात बारी समाजाचे आराध्य दैवत असलेल्या संत रुपलाल महाराज यांचे भव्य असे राष्ट्रीय स्मारक अंजनगाव सुर्जी येथे उभारण्याची मागणी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सभागृहाच्या माध्यमातून शासनाकडे केली होती. त्यावेळी उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक उत्तर देऊन स्मारक उभारण्यासाठी सकारात्मक उपाययोजना राज्य सरकार करणार असल्याचे जाहीर केले होते. स्मारक उभारण्यासाठी लागणाऱ्या जागेचा व स्मारकासाठी लागणाऱ्या निधीचा रीतसर प्रस्ताव मंत्रालयात दाखल झालेला असून आजच्या अर्थसंकल्पात त्याचा समावेश करण्यात आला असल्याने निश्चित आनंदाची भावना सर्व समाज बांधवांच्या मनामध्ये आहे. त्याचबरोबर संत रुपलाल महाराज यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आले आहे. या महामंडळाच्या माध्यमातून बारी समाज बांधवांचा आर्थिक व शैक्षणिक विकास साधता येणार आहे. याचा समाजातील युवा व तरुण युवकांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार असल्याने समाज बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. समाजाच्या उत्थानासाठी तसेच आर्थिक व शैक्षणिक विकासासाठी संत रुपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे बारी समाज बांधवांनी मनापासून आभार मानले आहेत.
आपल्या महाराष्ट्रामध्ये अध्यक्षमध्ये नव्हे तर देशामध्ये बारी समाजाचा एक मोठा समूह आहे आणि महाराष्ट्रामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बारी समाज हा शेतीवर अवलंबून आणि पानमळ्यावर अवलंबून असणारा अध्यक्ष महोदय समाज आहे. परंतु वर्षानुवर्ष झाले अध्यक्ष महोदय त्यांच्या 2-3 मागण्यात अध्यक्ष महोदय, एक त्यांचा अध्यक्ष महोदय की संतश्रेष्ठ शिरोमणी रुपलाल महाराज हे अंजनगाव सर्जीमध्ये त्यांचं अध्यक्ष महोदय समाधीस्थळ आहे, छोटंसं अध्यक्ष महोदय आणि सर्व समाजाचा देशभरातील समाजाचा आदरस्थान हे अंजनगाव सुर्जीमध्ये अध्यक्ष महोदय. त्यांची मागणी अध्यक्ष महोदय की 4-5 एकर त्या अंजनगाव सुर्जीमध्ये ई क्लासची जमीन घेऊन तिथे एक राष्ट्रीय स्मारक हे संत शिरोमणी रुपलाल महाराज उभारण्यात यावं, त्यासाठी अध्यक्ष महोदय निधीची काही प्रमाणात तरतूद करावी. त्याप्रमाणे छोट्या छोट्या समाजांचे आपण महामंडळ बनवले. एक महामंडळ अध्यक्ष महोदय त्यांच्या उन्नतीसाठी, शैक्षणिक उन्नतीसाठी अध्यक्ष महोदय आणि आर्थिक उन्नतीसाठी एक महामंडळ बनवावं व त्या पानमळ्यांना त्यांचा जो पारंपरिक जे आपलं भूषण अध्यक्ष महोदय पानमळ्यांचं, बारी समाजाचं, त्यासाठी अध्यक्ष महोदय MREGS मध्ये 30% 40% अनुदान देऊन पानमळांना प्रोत्साहन द्यावं अशी त्यांची मागणी अध्यक्ष महोदय.
पान, पानपिंपरी आणि मुसळीचे उत्पादन करणाऱ्या बारी समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी संत श्री रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात येणार आहे. नव्याने निर्माण करण्यात आलेल्या तसेच कार्यरत महामंडळाच्या निधीची पुरेशी तरतूद त्या ठिकाणी करण्यात येईल. श्री संत रुपलाल महाराजांचे समाधीस्थळ असलेले अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथे त्यांचे स्मारक उभारण्यात येणार आहे.
अखिल भारतीय बारी समाजासाठी आजचा विषय हा ऐतिहासिक आहे. खूप दिवसापासून मागणी होती बारी समाजाची की राष्ट्रीय स्मारक आणि रुपलाल महाराजचे राष्ट्रीय स्मारक आणि रुपलाल महाराजांचे हे स्थापन व्हावे. त्यासाठी आजच्या अधिवेशनामध्ये पूर्ण मागण्या पूर्ण झालेल्या आहे. तरी मी संजयभाऊ कुटे आणि देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार मानतो.
बारी समाजासाठी अतिशय आनंदाचा क्षण. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये संत शिरोमणी राष्ट्रसंत संत रुपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली आणि त्या विधानसभेमध्ये जे या महाराष्ट्र शासनाने त्याला मान्यता दिली त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे बारी समाजाच्या वतीनं आम्ही सर्व बारी समाज आभार मानतो. त्याचप्रमाणे रमेशचंद्रजी घोलप व त्यांच्या संपूर्ण टीमने जे योग्य वेळी आणि वेळोवेळी पुरावे सादर करून या मागणीला यश मिळवून दिलं त्याबद्दल त्यांच्या संपूर्ण टीमचे बारी समाजाच्या वतीने आभार व त्यांच्या टीमचे अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपल्या मतदारसंघाचे आमदार, या महाराष्ट्राचे माजी मंत्री संजयजी कुटे साहेब यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवून ती मागणी मंजूर करून घेतली व वेळोवेळी बारी समाजाच्या प्रत्येक मागणीला यश मिळवून दिलं. त्यांचेसुद्धा बारी समाजाच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. असे म्हणतात की ऊपर वाले के लाठी में आवाज नहीं होती, त्याचप्रमाणे या मतदारसंघाचे आमदार जी संजयजी कुटे हे जे काम करतात त्यांच्या कामात कधीच आवाज नसतो. त्यांचं काम म्हणजेच त्यांचा आवाज व तो आवाज आज त्यांच्या कामाच्या रूपानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला फटाक्याच्या रूपानं आणि घोषणांच्या रूपानं ऐकू येत आहे. हेच या ठिकाणी सर्वात मोठं यश आहे. त्यांचेसुद्धा संपूर्ण बारी समाज हा ऋणी राहील एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.